अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. जय भारत माता सेवा समितीच्या मतदान जनजागृती आव्हानास nanded जिल्ह्यातून चांगला प्रतिसाद. दक्षिण मतदारसंघातून विधानसभा व लोकसभा मतदानासाठी जनतेचा गुंडेगाव येथून चांगला प्रतिसाद. सकाळीपासून ते दुपारी तीन पर्यंत सत्तर टक्के मतदान गुंडेगाव येथून झाले असून सायंकाळी पाच वाजेपर्यंत शंभर टक्के मतदान होण्याची शक्यता जय भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव दासरावजी हंबर्डे यांनी व्यक्त केली. तर यावेळी दासरावजी हंबर्डे व सौ rupalitaihambarde सहपत्नीक सहपरिवार गुंडेगाव येथील शाळेतील मतदान बूथवर मतदान केले. यावेळी बोलताना जय भारत माता सेवा समितीचे राष्ट्रीय सचिव दासरावजी हंबर्डे म्हणाले,
nanded लोकसभा मतदारसंघ आणि nanded दक्षिण मतदारसंघ या दोन्ही मतदानाचा मतदानाचा हक्क आम्ही आमच्या गावातील सर्व नागरिकांनी बजावलेला आहे. या ठिकाणी सर्व महिला, पुरुष सर्व घरातली कामं करून आज या ठिकाणी रांगाच्या रांगा आलेल्या आहेत. सर्व गावकरी या ठिकाणी जवळपास शंभर टक्के मतदान करण्याचा या गुंडेगाववासियाच्या नागरिकांनी निसंकल्प केला आहे, निश्चय केला आहे. आतापर्यंत जवळपास साठ टक्के मतदान झालेलं आहे आणि पाच वाजेपर्यंत जवळपास शंभर टक्के मतदान होण्याची शाश्वती या सर्व तरुण मंडळीने, गावकऱ्याने या ठिकाणी संकल्पित केलेली आहे. मागील एक महिन्यापासून मतदान जनजागृती प्रशासन आणि आमच्या वतीनं जे जागृतीचं काम चालू आहे त्याचं फलित म्हणून आज सगळ्या बूथवरती रांगाच्या रांगा लागलेल्या आहेत. तर या ठिकाणी प्रशासनानं अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. प्रशासन, ग्रामपंचायत, गावातील सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते हे सर्वांनी मिळून शंभर टक्के मतदान करण्याचा संकल्प केला आहे आणि तो पूर्ततेत जात आहे. हेच खरं लोकशाहीचं तंत्र मजबूत करण्याचं काम सर्व गावकरी मंडळी करत आहे. सरासरी मतदान बघितलं तर nanded जिल्ह्यात फार कमी होत आहे, तरी सर्व तसं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मतदानाची सरासरी दुपारपर्यंत फार कमी आहे. तर सर्व नागरिकांना, महाराष्ट्रातील तमाम जनतेला विनंती आहे की घराच्या बाहेर पडून जास्तीत जास्त मतदानाची टक्केवार वाढवी, मतदानाला जावं. कुठलाही आळस न करता सर्व कामं सोडून मतदानाच्या रांगेत उभं टाकून मतदान करावं, एवढंच आव्हान आम्ही सर्व गावकरी मंडळी आपणास करत आहोत. धन्यवाद.